श्री स्वामी समर्थ. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला साजरा केला जातो. तर दोन हजार सव्वीस साली गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थीलाच येत आहे. हा दिवस बावीस जानेवारीला आलेला आहे. तर गणपती बाप्पाचा जन्मदिवस मानला जातो. भाद्रपदात आपण गणेश उत्सव करतो, पण माघ महिन्यातील गणेश जयंती ही जास्त आध्यात्मिक आणि फलदायी मानली जाते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचा आहे. इच्छेनुसार आपल्या मनानुसार आपण करत असतो. एकवीस दुर्वा जुडीचा हार किंवा एकवीस याची एक जुडी असं गणपती बाप्पाला आपण अर्पण करत असतो. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं ही आपल्या श्रद्धेचा, भावनेचा आणि तसंच पवित्र परंपरा आहे. दुर्वा ही केवळ गवत नाही, तर ती शांती, संयम आणि सातत्याचं प्रतीक मानली जाते. जसं दुर्वा किती वेळा तुडवली गेली तरी पुन्हा उगवते, तसंच आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी पुन्हा उभं राहण्याची ताकद गणपती बाप्पा आपल्या भक्तांना देतात. म्हणूनच गणपती बाप्पांना दुर्वा फार प्रिय आहेत. सुकलेल्या, पिवळ्या किंवा तुटलेल्या दुर्वा अर्पण करू नयेत, कारण गणपती बाप्पांना ताज्या, हिरव्या आणि मऊ दुर्वाच प्रिय असतात. पूजा करताना आपल्याला त्या दुर्वा शुद्ध सशा अर्पण करायच्या असतात किंवा आपण मंदिरामध्ये विकायला असतात तिथून जरी बाजारामधून जरी विकत घेतल्या तरी त्या स्वच्छच घ्यायच्या आहे. दुर्वा अर्पण करताना तीन पाती एकत्र घ्यायच्या असतात, कारण तीन पाती म्हणजे शरीर, मन आणि बुद्धी याचं प्रतीक मानलं जातं. काही जण पाच पाती किंवा सात पाती घेतात, तेही चालतं, पण तीन पाती ही सगळ्यात पवित्र पद्धत आहे. दुर्वा अर्पण करताना उजवा हातला वापरावा आणि प्रत्येक दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करतच दुर्वा घ्यायची आहे. दुर्वाची आपण एकवीस जुडी घेऊ शकतो, नाही मिळाल्यास अकरा घेऊ शकता किंवा एकशे एक सुद्धा दुर्वा घेऊ शकतो. दुर्वा अर्पण करताना आपल्याला सर्वात आधी एक जुडी घेतल्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षदा लावूनच ती गणपती बाप्पाला अर्पण करायची असतात. आपल्या हातामध्ये घेऊन ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करत किंवा गणपती स्तोत्रम अकरा वेळा, गणपती अथर्वशीर्ष याचा पाठ एक अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एक वेळा तरी म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे असतात. जर मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे असेल तर आपल्या मनातील इच्छा आधी त्या दुर्वेवरती बोलायचा आहे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत तो मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये त्या दिवशी सात्विक लहरी घरच्यापेक्षा जास्ती प्रमाणामध्ये असतात. कारण घरी आपल्याला थोडी राग, चिडचिड या सगळ्या होत असतात, पण मंदिरामध्ये जेव्हा जातो तेव्हा खूप शुभ ऊर्जा तिथे असते.